खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कोथळीत आंधळ्या नागाला जीवदान, सर्पमित्र सचिन सुरपुसे यांच्याकडून नागावर उपचार. कोथळी येथील सर्पमित्र सचिन सुरपुसे यांनी आंधळ्या नागावर उपचार करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान दिलं आहे.
सचिन सुरपुसे सर्पमित्र आहे. मी ह्या सापाला एक सतरा दिवसाच्या मागं मी रेस्क्यू केलेला आहे. त्या सापाच्या डोळ्याला काहीच दिसत नव्हतं. अं, इचलकरंजीचे अनिरुद्ध मानेसाहेब डॉक्टर आहेत, त्यांचं मी औषध घेतलेलं, होमिओपॅथिक औषध आहे. आणि ते औषध घेतल्यावर सतरा दिवसांनी ह्या सापाला पूर्णपणे क्लिअर दिसत आहे. आता मी हे साप अं, निसर्गाच्या अधिवासात सोडून देणार आहे.
मी डॉक्टर अनिरुद्ध माने, इचलकरंजी व आपल्या दोन तालुक्यामध्ये शिरोळ आणि हातकणंगलेमध्ये होमिओपॅथी प्रॅक्टिस करतो. काही सतरा अठरा दिवसापूर्वी सचिन सुरपुसे सर्पमित्र आहेत आपले कोथळीचे, यांनी एका नाग आपल्याकडे धरून आणला. त्याच्या डोळ्याला अजिबातच दिसत नव्हतं. त्याला होमिओपॅथी उपचार केल्यानंतर सतरा दिवसानंतर त्याच्या डोळ्याला पूर्णपणे दिसण्यास सुरुवात झाली. तर सदरचा नाग हा आपल्याला कोथळीमध्ये चांदोली वसाहतमध्ये सापडला. सचिन सुरपुसे असं सर्पमित्रांचे नाव आहे. आज त्या नागाला पूर्णपणे दिसायला लागले आणि आता त्याला चांगलं जीवदान मिळाले.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.